नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण 5 ते 6 दिवस टिकणारे तळणीचे मोदक रेसिपी पाहणार आहोत. त्याकरिता इथे मी एक मोठा बाउल घेतला आहे. यामध्ये आपल्याला एक वाटी मैदा घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण मैदा मोजला त्याच वाटीने ते आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. शक्यतो यामध्ये आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे, म्हणजे इथे आपले मोदक छान असे तयार होतील. आता यामध्ये मी 1 चमचा बेसन पीठ घातलं आहे, अगदी 2 चिमूट मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपण हाताने मिक्स करून घेऊयात. तर यामध्ये आपल्याला रवा बारीकच वापरायचा आहे, म्हणजे 0 नंबरचा रवा इथे मी वापरला आहे. रवा जर बारीक नसेल तर मिक्सरला फिरून तो देखील तुम्ही यामध्ये रवा वापरू शकता. आता यामध्ये आपण तुपाचे मोहन घालणार आहोत 2 चमचे. तुम्ही ते तेलाचं मोहन देखील वापरू शकता. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. तूप छान मिक्स झालं की यामध्ये पाणी घालून आता आपण हे पीठ मळून घेऊयात. गव्हाची कणिक मळतो त्या पद्धतीने ते आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. थोडे थोडे पाणी घालून इथे मी घट्टसर पीठ मळून घेतले. थोडासा तुपाचा हात लावायचा आहे, म्हणजे पिठाला कडकपणा येत नाही किंवा वरून ते सुकल्यासारखं होत नाही. त्याकरता अगदी थोडंसं तूप लावून यावर झाकण ठेवून आता हे पीठ आपण साईडला ठेवून देऊयात. सारण बनवण्यासाठी गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवली. यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातले. तूप गरम झालं की इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलाय. रवा देखील अगदी छान असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. तर इथे आपल्याला सारण बनवण्यासाठी देखील बारीक रवा वापरायचा आहे, म्हणजे 0 नंबरचा रवा इथे मी वापरला आहे. 2 ते 3 मिनिटे झालेत. मध्यम आचेवर इथे मी एकसारखा हलवत रवा भाजून घेतलाय. भाजल्यानंतर एका डिशमध्ये काढून घेऊयात. रवा भाजून झाला की त्याच कढईमध्ये किसलेले 1 वाटी खोबरं यात घातलंय. खोबरं देखील अगदी हलकंसं इथे आपण भाजून घेणार आहोत. खोबरं भाजून झाले की एका डिशमध्ये काढून घेऊयात. इथे आपला रवा आणि खोबरं छान असं थंड झालंय आणि इथे मी मनुके देखील घेतले. तुम्ही आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट घातले तरी चालेल. आता यामध्ये आपण ज्या वाटीने रवा मोजून घेतलाय त्याच वाटीने ते आपल्याला 1/4 वाटी पिठी साखर घालायची. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. हे सर्व छान मिक्स झालं तर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. इथे मी व्हिडिओ दाखवायचा राहिलेला आहे, तुम्ही यामध्ये वेलची पावडर वापरू शकता. इथे आपलं सारण देखील तयार झालंय आणि इथे पीठ देखील छान भिजलंय. आता याचे आपण मोदक बनवायला घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे छोटे गोळे देखील करू शकता. तर इथे मी ह्या पिठाचे 2 भाग केले.
दोन भाग केल्यानंतर इथे मी पोळपाटावर अशा पद्धतीने लांबट अशा लाट्या करण्यासाठी अशा पद्धतीने पीठ मळून घेते, म्हणजे इथे आपला मोदक एकसारखे होतील. तर आपण सुरीने कट करून घेऊयात. मोदकाचा आकार एकसारखा होण्यासाठी अशा पद्धतीने आपण एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे. कट केल्यानंतर हाताने मी अशा पद्धतीने गोल गोळे तयार करून घेतले. आता आपण या लाटा तयार केल्यानंतर राहिलेल्या पिठाचे देखील मी ह्याच पद्धतीने गोळे तयार करून घेते. राहिलेल्या पिठाचे देखील इथे मी त्याच पद्धतीने गोळे तयार करून घेते. तयार केलेल्या पिठाचा गोळा करून आता मी मैद्यामध्ये तो घोळून घेतला आहे आणि आपण पुरी लाटतो त्या पद्धतीने ते लाटून घ्यायचे. तर इथे आपल्याला पारीसाठी खूप असं जाड लाटायचं नाही, मध्यभागी थोडंसं जाड आणि साईडने पातळ अशी पारी तयार करून घ्यायची. तर इथे मी हाताने देखील पारी करणार आहे. इथे मी वाटी घेतली. आता यामध्ये पिठाची तयार केलेली पारी ठेवली आणि यामध्ये सारण घातले 2 चमचे. वाटी वापरल्यामुळे इथे आपलं सारण बाहेर येत नाही आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण सर्व प्लेट्स दाबत चालायचे. उकडीच्या मोदकाला करतो त्या पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. इथे छान पोटली तयार झाली आणि सर्व बाजूने इथे मी प्रेस करत चालले. वरती तुम्हाला खूपच जाडसर वाटलं तर थोडीशी कणिक काढून घ्यायची. अशा पद्धतीने इथे मी मोदक तयार करून घेतलाय. आता आपण दुसऱ्या पद्धतीने देखील मोदक तयार करून घेणार आहोत. तयार केलेली पारी 2 चिमटीमध्ये पकडून अशा पद्धतीने प्रेस करत चालायचे, म्हणजे सुंदर अशा त्याच्या कळ्या पडतात. तर ह्या कळ्या करताना इथे आपल्याला कुठे पाण्याचा किंवा दुधाचा हात न लावता छान अशा इथे मी पारी तयार करून घेतली. आता यामध्ये आपण तयार केलेले सारण घातले 2 चमचे आणि सर्व प्लेट अशा एकत्र करून घ्यायचे आहेत. इथे जर तुमच्या मोदकाला कळी दिसत नसेल तर अशा पद्धतीने देखील तुम्ही चिमटीत पकडून त्या बाहेर काढायच्या, म्हणजे छान अशा कळीचा आकार दिसतो. जे वरचं एक्स्ट्राचं पीठ आहे ते मी साईडला काढून ठेवले आणि अशा पद्धतीने ते मोदक बनवून घेतला आहे. तर इथे माझ्या मुली देखील मध्ये मध्ये करत होत्या आणि दोघींनी देखील छान असे सुबक मोदक तयार केलेत. तर इथे बघू शकता सुंदर असा तिने मोदक बनवलाय. सुट्टी होती आणि दोघी मध्ये मध्ये करत होत्या. मस्त छान असे मोदक तयार केलेत.
अशा पद्धतीने वाटी वापरली तरी ते आपलं सारण खाली पडत नाही आणि एकसारखे मोदक येतात. अशा पद्धतीने इथे मी सर्व मोदक तयार करून घेतले. आता यावर आपण एखादा ओला कपडा किंवा अशा पद्धतीने कपडा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे मोदक इथे आपले सुकणार नाहीत. तर गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवली. यामध्ये तेल गरम करून घेतले. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण तयार केलेले मोदक तेलामध्ये सोडून घेऊयात. एक मध्यम गॅसवर ५ ते ७ मिनिटे आपण मोदक छान असे सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. तर इथे आपल्याला मोदक खूप असे लालसर करायचे नाही, अगदी सोनेरी रंगावर इथे मी मोदक तळून घेते. तर इथे आपले मोदक तळून झालेत, एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर इथे मोदक काही माझे मुलीने बनवले, त्यामुळे ते आकाराने काही छोटे झालेत आणि काही मोठे झालेत. तर इथे मी सर्व मोदक तळून घेतले. याचा रंग देखील अगदी सुरेख आलाय. तर हे मोदक अगदी ८ ते १० दिवस छान टिकतात आणि इथे आपले गणपती बाप्पासाठी झटपट असे तळणीचे मोदक तयार झालेत. गौरी गणपतीसाठी अशा पद्धतीने मोदक बनवून ठेवले तर अगदी छान राहतात आणि नरम देखील पडत नाही आणि हे मोदक चवीला देखील खूपच छान लागतात. तर आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.